नमस्कार, मी सोना Tasty food या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने टेस्टी अशी मॅगी बनवणार आहोत. या पद्धतीने बनवलेली मॅगी घरातील लहान मुलांपासून घरातील मोठ्या माणसांपर्यंत सर्व लोक मनापासून खातील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मॅगी बनवण्यासाठी मी एक मोठा असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतले आहे आणि तसेच लहान 3 मॅगी घेतलेल्या आहेत. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचा इतके तेल घालून घेत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की कांदा छान अशा प्रकारे परतलेला आहे. लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की टोमॅटोही छान अशा प्रकारे परतलेला आहे. यामध्येच वाटाणे घालून घेऊयात आणि तेही छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. वाटाणे 2 ते 3 मिनिट परतून घेऊयात. वाटाणे छान अशा प्रकारे परतलेले आहेत. यामध्ये मॅगी मसाला घालून घेऊयात. हा मसालाही छानपणे मिक्स करून घेऊयात. मसाला छान अशा प्रकारे मिक्स करून झालेला आहे. तर यामध्ये लगेचच पाणी घालून घ्यायचे आहे. मी थोडेसे जास्तीचे पाणी घातले आहे कारण पाणीदार मॅगी खायला एकदम छान लागते. नंतर याला छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम वाढवायची आहे म्हणजे पाणी लवकर उकळेल.
पाणी उकळलेले आहे, यामध्ये मॅगी केक घालून घेऊयात. मी मॅगी केक तोडत नाही कारण मला तोडलेले मॅगी खायला आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तोडूनही घालू शकता. चुराही पूर्णपणे घालून घ्यायचा आहे आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मी छोटा चमचा मीठ घालत आहे व याला 10 मिनिटे मंद आचेवर शिजवून देऊयात. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की मॅगी छान अशा प्रकारे शिजून तयार झालेली आहे. छान अशा प्रकारे याला रंगही आलेला आहे, याचं टेक्स्चरही पाहू शकता किती छान आहे. चला तर हे सर्विंग प्लेटमध्ये वाढून घेऊयात. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. अशा प्रकारची मॅगी खायला खूप छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.